नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. खेड तालुक्यातील मांजरीवाडी येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार करून अत्यंत निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. सर्व स्तरातून या घटनेचा जोरदार निषेध होत होता. अखेर नागरिकांच्या संयमाचा बांध फुटला आणि त्यानंतर संतप्त जमावाने रात्री संबंधित नराधम आरोपी नवनाथ कैलास मांजरे, वय वर्ष 29, राहणार मांजरेवाडी, तालुका खेड याचे मांजरेवाडी येथील घर दुकान पेटवून दिल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी दाखल झालेल्या खेड पोलिसांनी ही आग विझवली. मांजरेवाडी घटनेचे तीव्र स्वरूपाचे पडसाद संपूर्ण खेड तालुक्यात उमटत आहेत. हृदय हेलावून टाकणाऱ्या या घटनेबाबत नागरिकांमध्ये प्रचंड रोष असल्याचं या घटनेतून पुन्हा एकदा समोर आलंय. संतप्त जमावाने नराधम आरोपी मांजरे यांच्या घरात आगीचे बोळे टाकले, त्यानंतर घराला आग लागली आणि या दरम्यान संतप्त जमावाने आरोपीच्या घराच्या खिडक्यांच्या काचा फोडल्याची बाब देखील समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळालेल्या खेड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणून आग विझवली असल्याचं समजतंय. सदरच्या घटनेतील जमावाचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय, तर दुसरीकडे या घटनेनंतर अनेक नागरिक समाधान व्यक्त करत असल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. नराधम आरोपी मांजरे हा अत्यंत लिंगपिसाट इसम होता. गरोदर पत्नी माहेरी गेल्यानंतर त्यानं बलात्कार आणि खून केला. तत्पूर्वी दोन अल्पवयीन मुलींशी सुद्धा त्यानं अत्यंत घाणेरडं वर्तन केलं असल्याची तसंच स्पर्श केल्याची किळसवाणी बाब समोर आली असून एका महिलेवरही अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याची बाब समोर आली आहे. नराधम मांजरे याचे घर पेटवून देण्याच्या घटनेचे अनेक जणांकडून समर्थनही केलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
खेड तालुक्यातील मांजरेवाडी येथे अल्पवयीन निष्पाप तरुणीवर झालेला अत्याचार आणि तिचा निर्घृण खून या संपूर्ण समाजाचे मन हेलावून टाकणाऱ्या घटनेनं राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. एका कोवळ्या जीवाची इतक्या अमानुष पद्धतीने हत्या झाल्यानं केवळ तिच्या कुटुंबाचीच नव्हे तर अख्ख्या पुणे जिल्ह्यासह MAHARASHTRA चे काळीज पिळवटले आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर MAHARASHTRA विधानसभेचे उपसभापती अण्णा बनसोडे यांनी मांजरेवाडीला भेट देत पीडित तरुणीच्या कुटुंबियांची भेट घेतली.
तुमच्या लेकीला न्याय मिळवण्यासाठी मी तुमच्यासोबत ठामपणे उभा आहे. आरोपीला फाशीची शिक्षा होईल यासाठी पोलिसांनी कटाक्षाने तपास करावा, यासाठी मी देखील स्वतः पाठपुरावा करेन. या प्रकरणाची संवेदनशीलता आणि जनक्षोभ लक्षात घेत खटला फास्ट ट्रॅक पद्धतीने चालवण्यासाठी पाठपुरावा करू, असे आश्वासन त्यांनी कुटुंबाला आणि ग्रामस्थांना दिले. यावेळी उपविभागीय अधिकारी अनिल दौंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल मांडवे, पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी खेड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव कर्वे यांनी खेड बार असोसिएशन सदस्य वकील हे आरोपीचे वकीलपत्र घेणार नाहीत असा निर्णय घेण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी खेड पोलिसांना तपासात कसलीच हलगर्जी होऊ नये अशा सूचना दिल्या आहेत. खेड तालुका सरपंच परिषद यांनी देखील पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे यांना निवेदन देऊन गुन्ह्यातील आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी केली. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी देखील या पीडित कुटुंबांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मी सेवेकरी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे यांनी देखील या कुटुंबियांची भेट घेऊन आरोपीला फाशी मिळण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
शिक्रापूर चाकण तळेगाव रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित महत्त्वाकांक्षी असा शिरूर खेड कर्जत पनवेल रस्ता होण्यासाठी सकारात्मक पावले पडतात. राज्याच्या बांधकाम मंत्र्यांच्या समोर याबाबतचं सादरीकरण करण्यात आलं. औद्योगिक क्षेत्रे, विमानतळ, बंदरे, पर्यटन स्थळे आदींना जोडणाऱ्या आणि राज्याच्या उत्पादन क्षमतेत वाढ होईल अशा प्रकारे रस्त्यांच्या कामांचा प्राधान्यक्रम ठरवून कामे हाती घ्यावीत असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. पुणे शहरातील तसेच शिक्रापूर चाकण तळेगाव रस्त्यावरील वाहतूक कोंडी कमी करण्याच्या दृष्टीनं प्रस्तावित महत्त्वाकांक्षी असा शिरूर खेड कर्जत पनवेल रस्ता तसेच लोणावळा येथे प्रस्तावित सार्वजनिक बांधकाम प्रशिक्षण आणि संशोधन प्रबोधिनीबाबत सादरीकरण करण्यात आलं आहे.
वाहतूक कोंडी दिवसेंदिवस चिंतेचा विषय ठरत आहे. या वाहतूक कोंडीमुळे पुणेकरांना नाहक मनस्तापही सहन करावा लागत आहे. आता चाकण व पुणे महानगर परिसरातील कोंडी कमी करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शिरूर खेड कर्जत पनवेल असा नवीन रस्ता प्रस्तावित करण्यात आलाय. त्यामुळे आता लवकरच वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी याबाबत माहिती देताना असे सांगितले की शिरूर खेड कर्जत पनवेल असा नवीन रस्ता प्रस्तावित करण्यासाठी 12,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. या रस्त्यामुळे पुणे शहराबरोबरच शिक्रापूर चाकण तळेगाव रस्त्यावरील वाहतूक कोंडी संपणार आहे. वाहतुकीत सुधारणा करण्यासाठी हा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री व पालकमंत्री अजित पवार यांच्यासोबत चर्चा झाली आहे. हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी आठवडाभरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय. दरम्यान हा प्रकल्प 12,000 कोटी रुपयांचा असून तो बांधा, वापरा व हस्तांतरित करा या तत्वावर राबविला जाणार आहे. तसेच द्रुतगती मार्गावरील वाहतुकीचा भार देखील कमी होणार आहे. हा प्रकल्प 135 किलोमीटर लांबीचा असून तो 4 पदरी प्रस्तावित करण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे सरकारवर कोणताही आर्थिक भार पडणार नाही. त्यामुळे आता चाकण परिसरातील वाहतूक कोंडीतून लवकरच मुक्तता मिळणार आहे.
चाकण आणि संभाजीनगर उद्योग वसाहतींची नवीन टेस्ला कंपनीसाठी स्पर्धा सुरू आहे. यात गुजरात राज्य देखील मध्येच बाजी मारण्याची शक्यता आहे. जगातील सर्वात मोठी इलेक्ट्रिक कार निर्मिती करणारी कंपनी टेस्लाची भर आता चाकण आणि संभाजीनगरमध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जागतिक अब्जाधीश एलॉन मस्क यांच्यात दूरध्वनीवरून चर्चा झाली आणि त्याचा आता मोठा फायदा दोन औद्योगिक शहरांना होण्याची शक्यता आहे. अंतराळ संशोधन आणि टेस्लाच्या भारतातील विस्ताराबाबत ही चर्चा झाली होती. टेस्ला भारतात एंट्रीसाठी इच्छुक आहे. भारतात इलेक्ट्रिक वाहन बाजाराला मोठी मागणी आहे, त्यामुळे टेस्लाला भारतीय बाजारपेठेत एंट्री करायची आहे. कंपनीला अनेक सवलती आणि आयात शुल्कात सवलत हवी आहे. त्यासाठीच्या योजनेअंतर्गत कंपनी केंद्र सरकारकडे आता अर्ज दाखल करणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील चाकण आणि छत्रपती संभाजीनगर आणि गुजरातमध्ये उत्पादन प्रकल्प सुरू करण्यासाठी कंपनी उत्सुक असल्याचं सांगण्यात येत आहे. कंपनीच्या या निर्णयामुळे भारतात इलेक्ट्रिक कार निर्मिती आणि विक्रीबाबत टेस्ला आग्रही असल्याचंही स्पष्ट झालंय. खेड तालुक्यातील चास या ठिकाणी श्री स्वामी शिवदत्त महाराज अवधूत आश्रम यांच्या हनुमान पर्णकुटी निवासस्थानी मध्यरात्रीच्या सुमारास अनोळखी व्यक्तीनं इको गाडीचे टायर चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. चाकण नगर परिषद हद्दीत मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहने उचलण्यात येत असून थेट दुकान मालक सुद्धा यातून सुटले नाहीयेत. त्यामुळे व्यापारी सुद्धा नाराज झालेत आणि व्यवसाय बंद करून रस्त्याच्या कडेला हातगाडी लावावी का असा सवाल त्यांनी आता उपस्थित केलाय. जिथे पार्किंगची जागा आहे तिथे हातगाडी लावली जाते, त्यांच्यावर एकही कारवाई होत नाही. चार चाकी वाहन थेट रस्त्यावर लावली जातात, त्यांच्यावर देखील एकही कारवाई होत नाही. फक्त गरीब आणि सामान्य नागरिकांच्या दुचाकी लक्ष्य करण्यात येत असून 700 रुपये दंड आकारला जातोय. त्यामुळे कारवाई MIDC भागात आणि सर्वत्र करावी, तसंच चाकण बाजारपेठ टार्गेट करू नये अशी मागणी आता व्यापारी करतायत. भोसे आणि काळूस गावाच्या हद्दीत तुकाई डोंगरावर लागलेल्या वणव्यामुळे प्राणी पक्षी प्रभावित होत असल्याचं स्थानिकांनी कळवलंय.
जाऊ दे पुढे. लय झाड.
पिंपरी खुर्द येथील गायरान जमिनीवरील मुरुमची चोरी होत असल्याचंही स्थानिकांनी कळवलंय.
खेड तालुक्यातील चिमळी गावचे ग्रामदैवत असलेल्या श्री काळभैरवनाथ महाराजांच्या उत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम आणि मनोरंजन तसंच बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. खेड तालुक्यात 4 शासकीय टँकरने 5 गावठाणातील 3288 लोकसंख्येला आणि 37 वाड्या वस्त्यांमध्ये 7825 नागरिकांना म्हणजेच एकूण 11,113 लोकसंख्येला टँकरने पाणी पुरवठा करण्यात येतोय. याकरता 4 खासगी विहिरीचे अधिग्रहण करण्यात आल्याची माहिती गटविकास अधिकारी विशाल शिंदे यांनी दिली आहे. सध्या उष्णतेमुळे जलसाठे आणि विहिरींचं पाणी खालावलं आहे. खेड पंचायत समितीच्या अखत्यारीत आरोग्य विभागाच्या खेड तालुक्यातील 11 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 61 आरोग्य उपकेंद्र यंदाच्या वर्षात 7088 एकूण गरोदर मातांची नोंदणी होऊन बाळंतपणापर्यंत विविध लसीकरण, तपासणी आणि गोळ्यांचं वाटप करण्यात आलंय. तर 395 बाळंतपणे करण्यात आली आहेत. तसंच 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 या आर्थिक वर्षात एका मातेचा मृत्यू झाल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विशाल माने यांनी दिली आहे. MAHARASHTRA राज्य वीज वितरण कंपनीच्या राजगुरुनगर विभागांतर्गत वाडा, चास, कडूस, पाईट, राजगुरुनगर शहर आणि ग्रामीण असे 7 उपविभागातील घरगुती, व्यावसायिक, इंडस्ट्रीज, पोल्ट्री, शासकीय कार्यालय आणि सार्वजनिक दिवाबत्ती स्ट्रीट लाईट मिळून 57,020 ग्राहकांकडून 7 कोटी 3 लाख वसुली महावितरण विभागाने केली आहे. तर 1 कोटी 91 लाख या वर्षात थकीत असल्याची माहिती राजगुरुनगर विभागाचे अभियंता उत्तमराव मंत्रे यांनी दिली आहे. श्री चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त नेमणूक करताना भक्तांची बोगस सभा दाखवून धर्मादाय आयुक्त यांच्याकडून विश्वस्त नेमणूक आदेश घेऊन शासनाची फसवणूक करण्यात आली असल्याचा आरोप लक्ष्मण बापू शंकर वाघ आणि अन्य 166 गावकरी यांनी केली आहे.
आता आम्ही धर्मादाय आयुक्ताकडे सुद्धा मी केस दाखल केलेली आहे आणि ही जी
याबाबत चाकण पोलीस स्टेशन येथे 14 ऑगस्ट 2023 रोजी निवेदन दिलंय. कथित भक्तांची सभा झाली का आणि त्याची चौकशी करण्यात यावी अशी तक्रार दिली आहे. या प्रकरणी आम्ही न्यायालयात आणि धर्मादाय आयुक्त यांच्याकडे दाद मागणार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं.
शंकरराव वाघ. विषय: चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट विश्वस्त नेमणूक प्रक्रिया अनुषंगाने काही व्यक्तींनी दिनांक 14/8/2023 रोजी खोटी बैठक दाखवून शासनाची फसवणूक केल्याबद्दल फिर्याद दाखल केली आहे.
आणि जी काही त्यांनी खोट्या सह्या घेऊन बाहेर कॉलेजच्या इकडे तिकडं सह्या घेऊन यांनी खोट्या सह्या घेऊन यांनी धर्मदायकतेची सुद्धा फसवणूक केलेली आहे. तर याच्या सह्यांची संपूर्ण पोलीस स्टेशनला आम्ही दिलेले आहे. त्याच्याबद्दल त्यांनी का संपूर्ण चौकशी त्यांनी करावी असे त्यांनी आम्हाला साहेबांनीसुद्धा सांगितले की आम्ही याची पूर्ण चौकशी करू आणि जे काय योग्य असेल आणि आम्हाला जे काय गावाचं जे काय हे करायचे 12 वाड्या पंचक्रोशीतल्या लोकांची भले 21ची बॉडी करू असं आम्ही लोकांना सांगितलेलं आहे. आणि मी फक्त म्हणलो होतो बा 12 वाड्याची 12 लोकं घ्या, त्याच्यामुळं आमचा तर त्यांनी पत्ता आम्हाला तर न विचारतासुद्धा त्यांनी पत्ता कट केला. आमच्या पाडव्याच्या अगोदर त्यांनी आमच्या पाट्या काढून सगळ्या गायब केल्या आणि जुन्या पाट्या आमच्याकडे आहेत, त्याच्याकडे आमच्याकडे सगळे पुरावे आहेत त्यांचे. तर असं त्यांनी म्हणजे वागणूक दिली. म्हणजे आम्ही एवढ्या वर्ष तिथं काम करून ज्यावेळेस कुळ कायद्यात जमिनी गेल्या त्यावेळेस आम्ही स्वतः तिथं जमिनीचं आवतं घालून जमिनी तिथं टिकवल्या. त्यावेळेस ही लोकं एकही तिथं कोण नव्हतं तिथं. आणि आम्ही जे काय करणार आहे तर ते आम्ही संपूर्ण देवासाठी करणार आहे आणि गावकरी संपूर्ण एकत्र झालेले आहेत. देवासाठी संपूर्ण गावकऱ्यांची एकी झालेली आहे. गावकरी म्हणले जे काय असेल तर इथं उलट चक्रूशरी मोठी मिटिंग घ्या, सभा लावा, त्याची रिक्षा लावा, काय असेल ते खर्च आम्ही देतो, पण ही जी मिटिंग आहे आपली देवाच्या समोरच करा. आणि जे सर्वांमधून सांगण्यात आलेले आहे, आज जवळजवळ आम्हाला भरपूर लोकं म्हणले आम्ही सह्या देतो. जवळजवळ आम्ही 166 लोकांनी म्हणजे त्यांना विचारून आम्ही हो म्हणले याच्यासाठी करायचे, असे आम्ही कुठली फसवणूक न करता लोकांना सांगून त्या लोकं म्हणले काय हरकत नाही. लोकं उलट म्हणले आम्ही फार धर्मदायकता पुढं सुद्धा येणार आहे. त्यांचं उलट म्हणणे आहे की चक्रूशरी तिथं मिटिंग घ्या आणि या जे चॅनलवाले त्यांना बोलवा आणि त्यांच्यासमोर आम्ही जे जे काय बोलायचं ते आम्ही संपूर्ण बोलणार आहे. काही आमच्याच आळीतल्या तरुणांच्या त्यांनी ज्या सह्या घेतल्या त्या सह्या अशासाठी घेतल्या होत्या की रस्त्याच्या कामासाठी घेतल्या. त्या सह्यांचा गैरवापर करून त्यांनी धर्मदायकच्या याच्यात त्यांनी ते जोडलेले आहे. आजही ती लोकं म्हणतात आम्हाला कधी बोलवा, तिथं आम्ही चक्रूशरीच काय असेल ते आम्ही संपूर्ण सांगू, आमच्या कशा सह्या घेतल्या, किती हे केल्या, खोट्या सह्या घेऊन आमचा गैरवापर केला. त्याच्यामुळे ती लोकं तर उलट सारखं आम्हाला म्हणतात बा तुम्ही आम्हाला कधी बोलणार आहे, गावाची मिटिंग कधी लावणार आहे, रिक्षा लावा नाही तर आम्ही रिक्षा लावू का? तर मी म्हणलो बा आपल्याला एकदम नाही, सर्वांच्या विचारांनी आपल्याला करायचं आहे. आणि इथं संपूर्ण पंचक्रोशीतली लोकं देवाला येतात, स्मशानभूमी इथं जे दहावे दशक्रिया मोठ्या प्रमाणात इथं हे होते आणि संपूर्ण फंडबिंड जे आम्ही काय आता संपूर्ण ताकदीने इथं गाव उतरणार आहे. तिथं भूतो ना भविष्य असं त्या देवस्थानचं आम्ही सर्व गावकरी करणार आहे. मी काही एकटा करणार नाही, पण गावाला विश्वासात घेऊन गाव जे सांगेल, गावाला उद्या जे मान्य असतील त्या गावाच्या बरोबर आम्ही राहणार. गाव उद्या जरी म्हणलं तुम्ही थांबा तरी आमची थांबायची तयारी आहे, पण हे गावांनी हातात घेऊन हे संपूर्ण कारभार हा गावांनी करायचा. तिथं ती जी लोकं सांगतील बाबा तुम्ही हे करा, असं परस्पर खोटं कटकारस्थान करा आम्ही कधी करणार नाही. गावाच्या पुढं आम्ही काय मोठे नाही, गाव जे करेल ते आम्ही एकटा काय राव करणार नाही. आणि अगदी आम्ही म्हणजे तळमळीने लोक, मला मी ज्यावेळेस सहाय्य घ्यायला गेलो त्यावेळेस अगदी तळमळीने लोक बोलत होते, तुम्ही शांत घेऊ नका. त्याच्यानंतर मला 2-4 जणांचे निरोप पण आले, बाबा तुम्हाला आम्ही बॉडीत घेऊ, तुम्ही काय हे असं काय करू नका. तुम्ही म्हणलं बाबा आम्ही काय तिथले काय पुजारी नाही आहेत, मला काय करायचं. म्हणलं बाबा आम्ही ज्या भांडतोय तर गावासाठी भांडतोय, माझं काय वैयक्तिक याचा माझा कुठलाही स्वार्थ नाही. आणि प्रत्येक वेळेला मी मैतीला दहाव्याला दशकरीला लोक प्रतिक्रिया आता देतीलच त्यांना. उद्या जर तिथं मिटिंग लावलं सांगतीलच बाबा कोण इथे येते कोण येत नाही. काही लोक तर तिथं कधी डुकूनसुद्धा पाहत नाही, शेजारी आले तर ते मैतीलासुद्धा कोणाच्या तिथं अंत्यविधीलासुद्धा येत नाही. आम्ही तर 24 तास उद्या काही जरी आता आम्ही धर्मदाय आयुक्ताकडंसुद्धा आम्ही तिथं केस दाखल केलेली आहे. आणि ही जी याच्यासाठी जे आता आम्ही इथं पोलीस स्टेशनलासुद्धा आम्ही याची चौकशी व्हावं या सायांची, याच्यासाठी सुद्धा आम्ही स्वतः तिथं केस दाखल केलेली आहे. तर साहेबांनी आम्हाला सांगितलं की याची आम्ही चौकशी केल्याशिवाय राहणार नाही, कुठल्याही मनमानी कारभार चालणार नाही. आणि संपूर्ण गावाचा पाठिंबा असल्यामुळं लोकांनीच आम्हाला सांगितलेलं की बाबा तुम्ही जिथं असेल तिथं आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. वाडीतून फोन येतात, मेदनकरवाडीतून फोन येतात, नाणेकरवाडीतून सुद्धा फोन येतात. तर मला काय जे आता बुद्धी देते ते संपूर्ण परमेश्वर म्हणजे चक्रेश्वर महाराजच आम्हाला बुद्धी देते, बुद्धी देईन त्याप्रमाणे आम्ही आपलं चालणार आहे.
पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने अनधिकृत प्लॉटिंगवर कारवाईला सुरुवात केली आहे. पहिल्या टप्प्यात खेड तालुक्यात ही कारवाई करण्यात आली. आणखी बेकायदेशीर प्लॉटिंगची माहिती संकलित केली जात आहे. चाकण परिसरात मोठ्या प्रमाणावर झालेली प्लॉटिंग आता कारवाईच्या कात्रीत येण्याची शक्यता आहे. पुढील काळात खेड तालुक्यासह मावळ, मुळशी, हवेली आदी तालुक्यातही ही कारवाई करण्यात येणार आहे. त्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. त्यानंतर योग्य पडताळणी करून ही कारवाई केली जाणार आहे. PMRDA प्रशासनाकडून अनधिकृत प्लॉटिंगवर कारवाई केली होती. चऱ्होली तालुका खेड या ठिकाणी 4 वेगवेगळी अनधिकृत प्लॉटिंग करण्यात आली. यात 54,000 चौरस फूट परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली. गावागावातील होर्डिंगचे सर्वेक्षण सुरू करण्यात आले आहेत. त्याचबरोबर अशा प्रकारचे अनधिकृत प्लॉटिंगची माहिती देखील गोळा करण्यात येणार आहे. त्या माध्यमातून अशा प्लॉटिंग विक्रीवर चाप बसणार आहे. याबाबत प्राधिकरणातील बांधकाम परवानगी विभागातील NA परवानगी मिळाली असल्यास त्याची खात्री करून जागेची खरेदी विक्री करावी असे आवाहन PMRDAच्या वतीने करण्यात आले. PMRDAच्या हद्दीतील खेड, आळंदी, चाकण, वडगाव घेणंद, चाकण या पट्ट्यामध्ये त्याचप्रमाणे मावळ आणि मुळशी या तालुक्यात देखील मोठ्या प्रमाणात प्लॉटिंग होत आहे. नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात पैसे उकळून अनधिकृत प्लॉट त्यांच्या माथी मारले जातात. यानंतर अशा जागेवर उभारण्यात आलेले बांधकाम अनधिकृत ठरून भविष्यामध्ये त्याविरोधात कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यापूर्वीच अशा अनधिकृत प्लॉटिंगवर कारवाई करण्याची मोहीम उभारण्यात आली आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.